मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे सर्व निर्देशक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. Globalstar Inc, टिकर GSAT. हे पुनरावलोकन 22 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Globalstar Inc उपवर्गातील आहे. कम्युनिकेशन जेट लाईट 11 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जे कमी अधिक प्रमाणात प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल 10 गुणांपैकी उणे 8.5. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर उणे 5 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.9 पॉइंट्स आहे. कंपनीच्या उणे 8.5 गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध Globalstar Inc कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Globalstar Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यात शेअर्स पाहू. Globalstar Inc 1.8% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात 162.8%. कंपनीचे बाजार भांडवल Globalstar Inc 2.32 अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल $21 अब्ज आहे. Globalstar Inc 10.921% वाटा आहे. ही उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.34 अब्ज आहे. ताळेबंद भांडवल $18 अब्जसह उपश्रेणी $18 अब्ज किमतीची आहे. Globalstar Inc 1.893% आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर Globalstar Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 10.921% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 1.893% आहे.
जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा 83% कमी आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.533 अब्ज आर्थिक दायित्वे आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 156.8% आहे. कंपनीची कर्ज कामगिरी खराब -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य आणि त्याच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. शून्यच्या उपवर्गातील सरासरीसह उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$78 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी खूप वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 9.1 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 0.9 आहे, जी उपवर्गापेक्षा 911% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $250 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. सीमांतता -30.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी -6.4% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 24.3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 1.483% आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 636% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 5,958 हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते 809 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 636.5% आहे.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम उणे 200.3 हजार डॉलर्स आहे. वजा 55.3 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक 262% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट पुणे 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $653,000 आहे. उपश्रेणीमध्ये $863,000 आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 32% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य उणे 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 4.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.4%. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 42% पातळी दाखवते. Globalstar Inc. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 46% आहे. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे 0.3 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $52.49 आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 187% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित Globalstar Inc. मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर $18.31 या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 14.07 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 22.55 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 21 जून 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल.
किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GILT मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच उत्तम प्रेक्षक आहात.